नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत साध्या, सोप्या आणि लक्षात राहणाऱ्या किचन टिप्स. एक, थोडीशी वेलची गरम पाण्यात मिसळून खाल्ल्याने शरीराचा थकवा दूर होतो. दोन, सूर्यफूल तेलाने केसांना मसाज करा, यामुळे तुमचे केस मऊ आणि रेशमी होतील. तीन, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळणे थांबते. चार, जर पकोडे कुरकुरीत करायचे असतील तर त्यात बेसनसोबत थोडे कॉर्नफ्लॉवर घाला. पाच, कांदा कापताना अश्रू येऊ नयेत असे वाटत असेल तर कांद्याचे दोन तुकडे करून थोडा वेळ पाण्यात टाका. सहा, लहान मुलांना कांजण्या झाल्या असतील तर त्याचे डाग पडले असतील तर तुम्ही ते डाग घालवण्यासाठी कडुलिंबाची पाने तिथे बारीक करून त्याची पेस्ट लावावी, असे केल्याने डाग निघून जातात. सात, भेंडी करीमध्ये थोडे आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस घातल्याने ती चिकट होत नाही. आठ, गॅस स्टोव्हचा बर्नर खूप लवकर घाण होतो. जर तुम्हाला ते लवकर साफ करायचे असेल तर एक वाडगा घ्या ज्यामध्ये बर्नर पूर्णपणे पाण्यात बुडेल. त्यात एक पाऊच इनो, अर्धा लिंबाचा रस आणि थोडं पाणी टाका आणि बर्नर थोडा वेळ त्यात सोडा. काही वेळानंतर बर्नरला डिश क्लिनिंग स्क्रबरने डिटर्जंट पावडर लावून स्वच्छ पाण्याने धुवा.
डिटर्जंट.
बर्नर पूर्वीप्रमाणे उजळेल. नऊ, नाभीमध्ये बदामाचे तेल लावल्याने पोट हळूहळू कमी होऊ लागते. दहा, गाजर, आवळा, हिरव्या पालेभाज्या आणि द्राक्ष सेवन केल्याने डोळे निरोगी राहतात. अकरा, थंडीच्या दिवसात साईचे ताक लवकर होण्यासाठी त्यात थोडेसे गरम पाणी घालावे, मग ते घुसळावे. ताक करण्यापूर्वी ताकाचे भांडे व रवी गरम पाण्याने धुवून घ्यावी. रवीला लोणी चिटकत नाही. बारा, आल्याचा छोटा तुकडा रोज चघळल्याने आजार टाळता येतात. तेरा, रोज रात्री नाभीमध्ये तेल टाकल्याने मेंदूला जलद काम करण्यास मदत मिळते, तसेच आरोग्यही सुधारते. चौदा, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, अन्यथा पोटाचे विकार होऊ शकतात. पंधरा, खवलेला नारळ शिल्लक राहिला तर त्याला थोडे मीठ लावून तो खमंग ढोकळ्याप्रमाणे वाफवून परत ताटात पसरून ठेवा, म्हणजे त्याला वास येत नाही व तो लालसर होत नाही. सोळा, जर तुमच्या शरीरातील हाडांचा कटकट आवाज येत असेल तर शरीरात कॅल्शियमची कमतरता आहे. त्यामुळे कॅल्शियम वाढण्यासाठी आहारात कोबी, पालक, दूध, दही, पनीर यांचा समावेश करावा. जर तुम्हाला किचन टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.